जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत क- कणसाचे थालीपीठ.
त्यासाठी कणसाचे सोलून घेतलेले आहेत. आता ह्याला वाटून घ्यायचंय. ह्याच्यात एक दोन मिरच्या टाकायच्या आहेत आपल्या आवडीनुसार. हे वाटून घेतलेलं आहे. आता त्याला एका परातीत काढून घ्यायचंय. ह्याच्यात एक वाटी गव्हाचं पीठ घाल- घालून घ्यायचंय. ह्याला चाळून घ्यायचंय. यात बसेल तेवढं पीठ घालून घ्यायचंय. थोडंसं ओवा, चवीनुसार मीठ, धनजिऱ्याची पूड, ह- हळद पूड,
थोडंसं लाल तिखट,
थोडंसं लाल तिखट, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. ह्याला एकजीव करून घ्यायचंय.
लागेल तसं पीठ घालायचं.
पाहिजे तर ह्याच्यात अजून पीठही घालू शकता.
पाहिजे तर.
लागेल तसे पीठ घालून घ्यायचंय. ह्याला घट्ट मळून घ्यायचंय. हे झालेलं आहे. ह्याला पाच मिनिटं ठेव ठेवायचं असंच. एक कॉटनचं वल्ल करून कापड घ्यायचंय. या कापडाला भिजवलेलं आहे. आता हे थापून घ्यायचं ह्याच्यावर. तव्यावर तेल सोडून घ्यायचंय. आता हे थापलेलं थालीपीठ ह्याच्यावर घालून घ्यायचंय. ह्याच्या ह्याच्यामध्ये होल पाडून घ्यायचं. ह्याच्यावर तेल घालून घ्यायचं साईडला. ह्याला खरपूस असं भाजून घ्यायचंय. हे झाले, आता त्याला काढून घेऊया, पलटून घेऊया. ह्या साईडला तेल सोडून घ्यायचंय. हे झाले, आता त्याला काढून घेऊया. अशा प्रकारे सगळे करून घ्यायचंय. हे झालं आपलं कणसाचं थालीपीठ तयार.
मी थोडं टेस्ट करून बघतो. वा, खूप यम्मी. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.